नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. 2025 कर्क राशींसाठी नवीन वर्ष 2025 खास असणार. करिअर, आरोग्य, आर्थिक स्थिती कशी राहील हे आज आपण पाहणार आहोत आणि वार्षिक राशी भविष्य हे देखील पाहणार आहोत. नवीन वर्ष 2025 कर्क राशींच्या लोकांसाठी करिअर, शिक्षण, प्रेम, कुटुंब, आरोग्य इत्यादी बाबतीत कसं असेल जाणून घेऊया. कर्क वार्षिक राशी भविष्य. नवीन वर्ष म्हणजेच 2025मध्ये तुम्हाला तुमच्या जीवनात अनेक चढ उतार दिसतील. वर्षाची सुरुवात तुमच्यासाठी खूप छान असेल, पण तुम्हाला पैसे कमवण्याच्या अनेक सुवर्ण संधी मिळतील. तुमची आर्थिक स्थिती मजबूत राहील. तुम्हाला वेगवेगळ्या माध्यमातून पैसे कमवण्याची संधी मिळेल. व्यवसायात मिळणार भरघोस यश. देवगुरु गुरूंची शुभ दृष्टी तुमच्या व्यवसायात असल्याने ती तुम्हाला रात्रंदिवस दुप्पट यश मिळवून देईल. पैसे कमवण्याचे नवीन मार्ग तुमच्यापुढे निर्माण होतील. तुम्ही फ्रीलान्स किंवा पार्ट टाईम जॉब करूनही पैसे कमवू शकता. व्यवसायाशी संबंधित लोकांना आर्थिक लाभ होईल. जर तुम्ही तुमचा व्यवसाय पुढे नेण्याचा विचार करत असाल तर वर्षाच्या सुरुवातीचा काल तुमच्यासाठी फायदेशीर असेल. मे नंतरच्या काला हलाखीचा. मे नंतरचा काल हा हलाखीचा. मे नंतर परिस्थिती काही कशीही बदलू शकते. तुमचे आर्थिक नुकसान होऊ शकते. शेअर मार्केटमध्ये गुंतवणूक करणाऱ्या लोकांसाठी वेळ विशेष चांगली नाही. यावेळी कोणत्याही बदलाची इच्छा बाळगू नका. कोणत्याही प्रकारची जोखीम घेऊ नका आणि तुमच्या कामाच्या ठिकाणी निष्काळजीपणा बाळगू नका, अन्यथा तुम्हाला तुमची नोकरी देखील गमवावी लागू शकते. तुम्हाला पैशाची कमतरता भासू शकते. मागील वर्षाच्या तुलनेत हे वर्ष आर्थिकदृष्ट्या उत्तम असणार आहे. व्यवसायात यश मिळवण्यासाठी सतत प्रयत्न करावे लागतील तरच यश मिळेल. एकीकडे मार्च महिन्यानंतर धनघरातून शनीचा नकारात्मक प्रभाव दूर होत आहे, तर दुसरीकडे मे महिन्यानंतर दुसऱ्या घरात केतूचा प्रभाव सुरू होणार आहे. तथापि तुलना केल्यास या वर्षातील परिस्थिती अधिक चांगली राहील. म्हणजे गेल्या वर्षी किंवा मागील वर्षाच्या तुलनेत हे वर्ष आर्थिकदृष्ट्या चांगलं असणार आहे. एप्रिल आणि मेच्या मध्यापर्यंतचा काळ सोन्याचा. 2025मध्ये लहान मोठ्या अडचणीचा सामनाही करावा लागू शकतो. संपत्तीचा कारक गुरु वर्षाच्या सुरुवातीपासून मे महिन्याच्या मध्यापर्यंत तुमच्या लाभस्थानात राहील, जो तुम्हाला तुमच्या मेहनतीनुसार चांगला नफा मिळण्याचे संकेत देत आहे. अशा रीतीने एप्रिल आणि मेच्या मध्यापर्यंतचा काल काही चांगल्या अधिक उपलब्धी देऊ शकेल असे दिसून येते. मेच्या मध्यानंतर खर्च वाढतील. मे महिन्याच्या मध्यानंतर खर्च हा वाढू शकतात. त्यावर नियंत्रण ठेवण्यासाठी प्रयत्न करणे गरजेचे आहे किंवा आवश्यक आहे. तथापि सकारात्मक गोष्ट अशी आहे की जर तुम्हाला यावर्षी कर्ज घ्यायचं असेल तर त्या बाबतीत केलेल्या प्रयत्नांचे सार्थक परिणाम मिळू शकतील. अशा प्रकारे आज आपण पाहिलं 2025मधले कर्क राशींसाठी नवीन वर्ष कसं असणार आहे, त्यांचे आरोग्य, करिअर, आर्थिक स्थिती कशी असणार आहे हे पूर्ण माहिती पाहिली. आशा करते तुम्हाला ही व्हिडिओ नक्की आवडली असेल. आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या योगेश्वर कृपा या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.